नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की या रमाच्या वागण्याने अक्षय भयंकर चिडला आहे. तर प्रेक्षकांनो, झालं असं की आज रमा ऑफिसमध्ये असताना परेराशी मीटिंग झाल्यानंतर ती बाहेर येत असते आणि रेवा कोणाशी तरी भांडत असते. तेव्हा काम करणारा व्यक्ती सांगतो की माझं घर गळत आहे, मला जायचं आहे. तेव्हा रमा बोलते की ठीक आहे, त्यांना जाऊ द्या. यानंतर रमासुद्धा अक्षयची परमिशन घेते की मला पण जायला लागेल, माझं पण घर गळत असेल. तेव्हा अक्षय बोलतो की मी पण तुझ्यासोबत येणार तुझी मदत करायला. परंतु ही रमा अक्षयला खूप गृहीत धरत असते, खूप कमी लेखत असते की त्यांना काहीच जमणार नाही म्हणून. ती अक्षयला सारखं सारखं बोलते की तुम्हाला येणार नाही, तुम्हाला जमणार नाही, तुम्ही कधी केलंय का, उगाच उद्योग करून ठेवाल, असे बरंच काही बोलत असते. आणि हा अक्षय चिडून बोलतो की मला सगळं येईल, तू चल. तेव्हा दोघे मग सोबत जातात आणि इथे सगळे खरेदी करताना मंडईत सुद्धा ही रमा अशीच करते की अक्षयला काहीच जमणार नाही आणि घेतलेलं सगळं सामानसुद्धा ते एकटेच घेऊन घरी येते, परंतु अक्षयला घेऊ देत नाही, का तर त्यांना जमणार नाही. आणि यानंतर घरातलं काम करताना सुद्धा ही रमा अशीच करते, मी सगळी घराची डागडुजी करेल, वरती ताडपत्रसुद्धा मीच टाकेल, तुम्ही काय करू नका, तुम्ही गप इथं बसा, तुम्हाला नाही जमणार, तुम्ही कधी केलंय का. ही रमा सारखं सारखं अक्षयला खूप कमी लेखते, त्यामुळे अक्षय खूप चिडतो आणि बोलतो की मी करणार म्हणजे करणारच. आणि यामुळे या दोघांचे तिथे वादसुद्धा होतात. शेवटी मग अक्षय सगळी कामं व्यवस्थित पार पडतो आणि मला काही येणार नाही हा रमाचा गैरसमज दूर करतो.